तर मंडळी, माझ्याबरोबर ना 8 दिवसातून एकदा तरी अशी घटना घडतेच. आज पण मुलींनी काय केलं, जेवण झाल्याच्यानंतर दोन मुली जेवणाचं ताटं न्यायला आले. मी तर काय त्यांच्या वाटणीचं जेवणच बनवलं नव्हतं, तर जेवण कुठून देऊ? जेवण नाही म्हटल्यानंतर मागं निघाल्या होत्या तशाच. तर मलाच वाईट वाटलं, म्हटलं काहीतरी शॉर्टकटमध्ये बनवून देऊ का? तर म्हटल्या चालन काकी. तर मग काय नाही मंडळी, लगेच गॅसवरती कुकर ठेवला, तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये जिरा, मोहरी, ठेचलेलं लसूण, खडे मसाले, हिरवी मिरची परतून घेतली. नंतर त्यामध्ये कांदा पण टाकला. कांदा गुलाबी रंगावर आल्यानंतर त्याच्यामध्ये टमाटर, बटाटा, वाटाणा टाकला, परतून घेतला. घरगुती मसाला, गरम मसाला, धना पावडर, हळद टाकली आणि परतून घेतलं. नंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकली आणि बासमती तांदूळ टाकले, स्वच्छ धुवून मिक्स करून घेतलं. नंतर त्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं, फ्राय केलेलं पनीर टाकलं, झाकण देऊन एक शिट्टी काढून घेतली. तर मंडळी, तयार झाला मोकळा सुटसुटीत असा पनीर मटर पुलाव. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.